आटोकर, राजू मामुळकर दादा, निवास पाटील, सुनील पाटील, दादासाहेब पाटील, भारत इंजुळकर, सूर्यकांत पडवळ, एल डी पाटील दादा, आताच ज्यांनी प्रवेश केले ते सर्वच सन्मान्य कार्यकर्ते, नेते, उपस्थित सर्वच ग्रामस्थ, सर्व वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी, आज अगदी या अंतिम टप्प्यामध्ये निवडणूक येऊन पोचलेली आहे. मागापासून बरेच वक्त्यांनी पी एन साहेबांबद्दल आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रयत्न विधानसभेमध्ये अनेक प्रश्न मांडलेत. त्यामध्ये प्रामुख्यानं जर बघितलं, शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा विषय असेल, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानाचा विषय असेल, आपल्या तालुक्याच्या जिव्हाळ्याचा असलेला धामणीचा प्रकल्प असेल, काळंबवाडी धरणाच्या गळतीचा प्रश्न असेल, मराठा आरक्षणचा विषय असेल, असे अनेक प्रश्न पी एन साहेबांनी विधानसभेमध्ये मांडले. यातल्या बहुतांश प्रश्नांवरती पी एन साहेबांनी शासनाला उत्तर देण्यासही भाग पाडलं, निधी मंजूर करून घेतला. गेल्या पस्तीस चाळीस वर्षाच्या पी एन साहेबांच्या राजकीय जीवनामध्ये अनेक संस्थेंवरती पी एन साहेबांनी काम केलं, नेतृत्व वरती बँक असेल, जिल्हा असेल, भोगावती सहकारी साखर कारखाना असेल, साहेबांनी स्वतः स्थापित गांधी सूतगिरण, निरपत्र.
ज्या ज्यावेळी पी एन साहेबांना संधी मिळाली ह्या सर्व संस्थांमध्ये पी एन साहेबांनी तरुणांच्या हाताला रोजगार देण्याचा प्रयत्न केला. खरं हे करत असताना कधीच साहेबांनी त्या युवकांकडनं किंवा त्यांच्या नातेवाईकांकडनं पाच पैशाची कधी अपेक्षा ठेवली नाही. या सर्व संस्थेमध्ये काम करत असताना काही संस्थेमध्ये पी एन साहेबांच्या विरोधात काम करणारी मंडळी होती, विरोधात काम करणाऱ्या नेत्यांचे कार्यकर्ते होते, संस्था होत्या. खरं विधानसभेचा जय पराजयचा कार्यकर्त्यांवरती असेल किंवा तिथल्या दिला नाही. त्यांच्या आयुष्यामध्ये पक्षामध्ये पी एन साहेब.